खोपोलीतील नजराना कुटुंबाची लोकमान्यता आणि राजकीय वारसा. खोपोली शहराचे सांस्कृतिक केंद्र असलेल्या नजराना फोटो स्टुडिओचे मालक श्री यासीन शेख आणि श्री नझीर शेख या बंधुराज द्वयींना शहर त्यांच्या मनमिळाऊ आणि प्रेमळ स्वभावामुळे अत्यंत आदराने ओळखते. या कुटुंबाची मुळे केवळ व्यवसायातच नव्हे, तर राजकारणातही खोलवर रुजलेली आहेत. श्री यासीन शेख यांच्या धर्मपत्नी श्रीमती नुरजहा यासीन शेख यांनी खोपोली नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष म्हणून यशस्वी कारकीर्द गाजवली आहे. त्यामुळे या परिवाराला खोपोलीच्या राजकीय आणि सामाजिक पटलावर एक अढळ स्थान प्राप्त झाले आहे. याच राजकीय आणि सामाजिक वारसाची धुरा आता नझीर शेख यांचे सुपुत्र तय्यब नझीर शेख समर्थपणे वाहत आहेत. ते सध्या खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे युवक अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. जनसामान्यांसाठी लढणारा युवा नेता. तय्यब शेख यांनी केवळ नावापुरते पद भूषवले नाही, तर खोपोली शहरातील नागरिकांच्या मूलभूत समस्यांसाठी काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून अनेक आंदोलनांमध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे. नागरिकांचे अनेक सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी ते नेहमीच पुढाकार घेताना दिसतात. त्यांच्या प्रभागात त्यांचा उत्कृष्ट जनसंपर्क असून त्यांना मानणारा एक मोठा वर्ग शहरात आहे. माजी नगराध्यक्ष असलेल्या त्यांच्या आदरणीय काकींच्या पावलावर पाऊल ठेवून तय्यब शेख हे देखील राजकारणाचे नवे समीकरण जुळवताना दिसत आहेत. 2025च्या निवडणुकीसाठी उमेदवारीची घोषणा. Raigad 2day न्यूजशी बोलताना तय्यब शेख यांनी महत्त्वाची घोषणा केली आहे. 2025मध्ये होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये ते प्रभाग क्रमांक 13 मधून काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून सर्वसाधारण ओबीसी प्रवर्गातून निवडणूक लढवणार आहेत. त्यांना काँग्रेस पक्षाकडून अधिकृतरित्या उमेदवारी निश्चित झाल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. प्रभाग क्रमांक 13मध्ये सध्या तय्यब शेख यांच्या नावाची चर्चा जनतेच्या ओठावर आहे. त्यामुळे त्यांची विजय निश्चिती जनतेकडून बोलली जात असून एक युवा आणि कर्तव्यनिष्ठ नेता म्हणून ते खोपोलीच्या विकासात मोठे योगदान देतील अशी अपेक्षा आहे.